काय सांगू काय बोलू तेच ते प्रत्येक क्षणी, तूच तू अन माझीच तू ह्या क्षणी अन त्या क्षणी. दरवेळेस स्पेसिफिकली बायको किंवा गर्लफ्रेंड जर म्हणत असेल ना की तू माझं कौतुक करत नाही किंवा मी तुझीच आहे का किंवा do you still love me, ह्यालाच उत्तर मी कवी होतो म्हणून मला जमलं, तुम्ही पण हेच उत्तर द्या असं मला वाटेल. काय बोलू काय सांगू तेच ते प्रत्येक क्षणी, तूच तू अन माझीच तू ह्या क्षणी अन त्या क्षणी, मी तुझा अन तूच माझी काय हे सांगायचे, बोलक्या त्या नयनिका अनमुके पण द्यायचे. नाराज तू की काव्य नाही, नाराज तू की काव्य नाही, माझ्यावर कविताच करत नाही. नाराज तू की काव्य नाही, चल असू दे राज हा, अन विचारता कोणी तुला ठरवू काय सांगायचे. शब्द माझ्यान वाक्यही आहेत सर्व तुझ पाठही, अन म्हणे की याद माझी छळते दिवसा रातही, गेलो जरी मी लांब कोठे आहेच मी तुझ्या मनी, चल करूया एक सौदा मान्य जो दोघांनाही. आहेस तू माझ्या मनी मग का बरे घाबरायचे, अन तुझ्या हरकतींवर काळजीने बोलायचे. आहेस माझी अन मी तुझा, चल ठेवू विश्वास हा, ह्या फुला सोडून हे दवबिंदू कोठे यायचे. स्वीकारिले तूच फक्त आहे जैसा तैसे मला, नाही बदल किंचितही हा गबाळा वेडा पिसा. अन तरी तू साथ दे विश्वात राहू आपुल्या, मग मीच करता तूच शक्ती, विचार हा माझा असा, विचार हा माझा असा. तर मी तर असं म्हणवू शकलो माझ्या बायकोला, तुम्ही काय केलं? हे पण एक फार महत्त्वाचं इमोशन आहे. तुम्ही सांगा तुम्ही काय केलं. पण उद्या आपण भेटूया एका वेगळ्या विषयावर, वेगळ्या इमोशनवर आणि वेगळी कविता घेऊन.